नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो अडोतीस साईजचा पेपर कटिंग कटोरी ब्लाऊजची तुम्हाला शिकवणार आहे, जेणेकरून तुम्हाला अडोतीस साईज असेल तर परफेक्ट पेपर कटिंग कशी करायची आहे तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. तर मापे कशी घ्यायची आहेत, काय करायचं आहे तर ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर असेच मी अठ्ठावीस साईजपासून छत्तीस साईजपर्यंत कटोरी ब्लाऊजची सिरीज आपण चालू केलेली आहे. तर अठ्ठेचाळीस साईजपर्यंत आपल्याला पूर्ण पेपर कटिंग पाहायचे आहे. तर नक्की सिरीज जी आहे ती पाहायला विसरू नका. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेले असतील, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जे जे व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत असतं, त्याच्यासाठी सबस्क्राईब करायचं आहे. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. इथे पाहू शकतात अशा पद्धती आपण इथे ही सर्व मापे जे आहेत ती उतरवून घेतलेले आहेत. आज आपल्याला अडोतीस साईजचा पेपर कटिंग पाहायचा आहे. तर इथं काय घेतलेलं आहे मी, हे अडोतीस साईज कटोरी ब्लाऊजचं माप टाकून घेतलेलं आहे. पूर्ण उंची आपल्याला तेरा घ्यायची आहे, साडे तेरा घ्यायची आहे, प्लस आपण पाठीमागलच्या पार्टीसाठी एक इंच घेणार आहेत, म्हणजे आपल्याला इथे घ्यायचे आहे साडे चौदा. पूर्ण किती घ्यायचे आहे आपल्याला, साडे चौदा घ्यायचे आहे. अशा रीतीने आपण इथे साडे चौदा घेणार आहेत. त्यानंतर आपल्याला छातीचा चौथा भाग जो आहे, छातीचा चौथा भाग घेतलेला आहे आपण साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला दोन इंच ऍड करायचं आहे. शिलाईसाठी आपल्याला घडी जी आहे ती साडे अकराची घ्यायची आहे. कंबर आहे आपली नऊ प्लस दोन इंच मार्जिनसाठी टोटल कंबर घ्यायची आहे आपल्याला अकरा इंच. पूर्ण शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला सव्वा पाच. त्यानंतर मोंढा घ्यायचा आहे आपल्याला पावणे सहा. पाठीमागलचा गळा घ्यायचा आहे आपल्याला दहा इंच, पुढचा गळा घ्यायचा आहे सहा इंच, कटोरी घ्यायची आहे आपल्याला पावणे सहा, बाही घडी घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग जो आहे साडेनऊ, साडेनऊ मध्ये आपल्याला एक इंच सॉरी अर्धा इंच ऍड करायचा आहे. तर आपल्याला साडेनऊ मध्ये अर्धा इंच ऍड केलं की आपल्याला इथं दहा येणार आहे, तर दहा घ्यायचं आहे. बाही लांबी घेतलेली आहे आपण पाच प्लस पाच मध्ये आपल्याला एक इंच ऍड करायचं आहे. अस्तरच्या ब्लाऊजसाठी आपल्याला सहा इंच टोटल लांबी घ्यायची आहे. तुमचा साधा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस आपल्याला कंपल्सरी दीड इंच घ्यायचा आहे. बाही दंड घ्यायचा आहे आपल्याला सहा प्लस दोन इंच शिलाई मार्जिनसाठी टोटल आपल्याला इथं आठ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व मापे जे आहेत ते आपण टाकून घेतलेले आहेत. तर हे मापे आपण व्यवस्थित उतरवून घेतलेले जे आहेत, तुम्ही वहीमध्ये पण उतरवून घ्यायचे आहेत. आता आपण काय केलेलं आहे, हा डबल पेपर घेतलेला आहे, पाहू शकता. बंद बाजू मी या साईडनं ठेवलेले आहे, कारण आपल्याला बंद बाजू जर तुम्ही इकडून घेतले तर तुम्हाला कट करायला सोपं जाणार नाही, त्याच्यासाठी मी इथं बंद बाजू नाही घेत, आपण इकडच्या साईडने घेतलेलं आहे. फक्त आपल्याला ही बंद बाजू का घ्यायची आहे, तर आपल्याला शोल्डर जे आहे ते व्यवस्थित असं कटिंग झालं पाहिजे, हललं नाही पाहिजे, त्यासाठी आपण व्यवस्थित असं ती शोल्डरसाठी मेन घेत असतात. आता याच्यावर जी मापे टाकलेले आहेत आपल्याला तयार उंची किती पाहिजे, साडे तेरा. पाठीमागलच्या पार्टीसाठी आपल्याला साडे चौदा घ्यायचे आहे, पुढच्या पार्टीसाठी आपल्याला पंधरा इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं मी पंधरावर मार्किंग केलेले आहे. तसंच आपल्याला छातीचा चौथा भाग किती आहे तर छातीचा चौथा भाग जो आहे तो आहे आपला साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला दोन इंच ऍड करायचे आहे. टोटल आपल्याला साडे दहा अकराची घडी घ्यायची आहे. तसंच आपल्याला या साईड पासून पण आपल्याला पंधरावर मार्किंग करायचे आहे. पाहू शकतात इथं आणि इथे जे मार्किंग केलेले आहे तर ते आपलं साडे अकरा आलेलं आहे का हे चेक करायचं आहे. कमी जास्त झालेला असेल तर तो आपल्याला व्यवस्थित असं करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा रीतीने आपण हे मार्किंग करून घेत असतात. त्यानंतर आपल्याला इथे हे लाईन मारून घ्यायचे आहे. सरळ हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार करून घेत असतात. हे पहा आता हे आपण बॉक्स तयार केलेला आहे. आता आपण काय करणार आहेत, या साईडनं शोल्डर टाकणार आहेत. तर आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे, सव्वा पाच घ्यायचा आहे. गळा रुंदी किती घ्यायची आहे आपल्याला, दोन घ्यायचा आहे. आणि मोंढा उंची घ्यायची आहे आपल्याला पावणे सहा. किती घ्यायची आहे आपल्याला, पावणे सहावर मार्किंग करायचे आहे. या साईडने पण आपल्याला पावणे सहावर मार्किंग करायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे अंतर सेम आलेलं आहे का आपलं हे चेक करायचं आहे. कमी जास्त झालेला असेल तर तो आपल्याला व्यवस्थित दुरुस्त करून घ्यायचा आहे. इथं हे अंतर जे आहे ते साडेसहा भरलेलं आहे, तर हे पण मी साडेसहाच परफेक्ट आलेलं आहे. आता इथून हे व्यवस्थित असं या साईडने पण मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पावणे सहाचा या पद्धतीने टेप जो आहे तो फोल्ड करायचा आहे, इथे मार्किंग करायचे आहे. त्यानंतर साडेनऊ छाती जी आहे आपण इथे मार्किंग करणार आहेत. अशा पद्धतीने ही मार्किंग केलेले आहे, पाहू शकता. त्यानंतर आपल्याला हे मार्किंग झालेलं आहे. आता आपल्याला पाठीमागलचा मोंढा जो आहे तो घ्यायचा आहे सव्वा एक, पुढच्या मोंढ्याचा जो भाग आहे तो घ्यायचा आहे आपल्याला पावणे एक. अशा पद्धतीने हे दोन्ही मापे टाकून घेतलेले आहेत आपण. त्यानंतर आपल्याला मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. पाठीमागलचा मोंढा जो आहे तो अशा पद्धतीने आपण हे देऊन घेणार आहे, पाहू शकता. इथे आपण किती घेतलेला आहे, इथं आपल्याला प्रत्येक वेळेस पाव इंच आपण घेत असतात, ते पण घेतलेलं आहे मी इथं. तर आपण अशा रीतीने हे मार्किंग करून घेतलेलं आहे. इथं पाव इंच अंतर जे आहे ते आपण इथे सोडत असतात, तर ते फिटिंगसाठी ठेवत असतात. आता आपल्याला पुढचाही मोंढा जो आहे ना तो पण घ्यायचा आहे. म्हणजे आपला पाठीमागलचा आणि पुढचा दोन्ही आपले मोंढ्याचे जे आकार आहे ते अगदी अशा पद्धतीने कट होत असतात, पाहू शकतात. या पद्धतीने आपल्याला हा पुढचाही मोंढ्याचा आकार जो आहे तो आपण आखून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पूर्ण गळ्याची उंची किती घ्यायची, सहा घ्यायची. इथं सहावर घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने आपण इथल्या साईडनेही अशा रीतीने इथं आकार देऊन घेतलेला आहे, पाहू शकता. इथल्या साईडने आपल्याला ज्यावेळेस आपण बॅक साईडला डीपमध्ये गळा काढत असेल तर त्यावेळेस आपल्याला इथं पाव इंच अंतर सोडायचं असतं कंपल्सरी. मी ज्यावेळेस तुम्ही पाठीमागे नऊच्या नंतरचे गळे घेता त्यावेळेस असं क्रॉसमध्ये अगदी पाव इंच घ्यायचं आहे. त्यानंतर इकडच्या साईडने आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे साडेतीनची आणि या साईडनं घ्यायची आहे आपल्याला तीन इंची. त्या या पद्धतीने घेतलेला आहे. इथंही आपण तीन वर मार्किंग करणार आहेत. त्यानंतर आपल्याला कंबर किती घेतलेले आहे आपण इथं कंबर घेतलेले आहे आपण अकरा. तर आपण इथं अकरावर मार्किंग करणार आहेत अशा पद्धतीने. आणि हे आपल्याला इथे लाईन घ्यायची आहे, पाहू शकतात आपल्याला इथून ही लाईन मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण इथे लाईन मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला इथलाही हा जो भाग आहे आपण तीन इंचाचा जो क्रॉसपट्टीचा अंतर घेतलेला आहे तिथूनही आपल्याला अशा पद्धतीने सरळ रेषा जी आहे ते अगोदर मारून घ्यायची आहे. इथं आपली आहे साडेतीनची आणि इथं घेतलेली होती आपण तीनची. त्यानंतर आपण हे पूर्ण घडी किती घेतलेले आहे साडे अकरा. साडे अकरा घेतलेले आहेत. आपल्याला याचा मध्य काढायचा आहे. साडे अकराचा मध्य किती येणार आहे आपला कटोरी आपली येणार आहे पावणे सहा. तर परफेक्ट आलेले आहे. त्यानंतर आपल्याला इथून घ्यायचं आहे एकदम क्रॉसमध्ये घ्यायचं आहे अडीच इंच अशा रीतीने. आणि इथून आपल्याला हे कटोरीचा जो आकार आहे तो देऊन घ्यायचा आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपण हा कटोरीचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहे. हे पहा. त्यानंतर आपल्याला इथं गळ्याचा आकार पण देऊन घ्यायचा आहे. हे पहा अशा रीतीने आपण हे गळ्याचाही आकार जो आहे तो दिलेला आहे. आता आपल्याला इथं क्रॉसपट्टीचा पण आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. हे पहा. तर अशा पद्धतीने आपण हे आकार जे आहेत ते देऊन घेतलेले आहेत. आता इथं आपण मोंढा किती घेतलेला आहे, मोंढा उंची घेतलेली आहे आपण पावणे सहा घेतलेला आहे. शोल्डर घेतलेला आहे आपण तीन इंच, पुढचा गळा घेतलेला आहे सहा इंच. कटोरी ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज किती आहे आपला पुढचा भाग किती साईजचा आहे अडोतीस साईज. तयार कटोरी, तयार कटोरी किती घेतलेली आहे आपण, तयार कटोरी हे आपल्याला पावणे सहा घ्यायची आहे. क्रॉस पट्टी आपल्याला पुढच्या साईडने घ्यायची आहे साडेतीन, इथं घेतलेले आहे आपण तीन इंच, अडोतीस साईज. अशा पद्धतीने हे व्यवस्थित मार्किंग केलेलं आहे. आपल्याला शिलाई मार्जिनसाठी पाहू शकतात इथे तुमचं नऊ इंचाचं मार्किंग केलं की आपली ही दोन इंचाची मार्जिन आपली इथे येणार आहे फिटिंगमध्ये आपल्याला. हे पहा अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित असं मार्किंग राहणार आहे. तर आता हे मी आखून घेतलेले जे आहे ते आपण इथून कट करणार आहेत. हे अंतर आपल्याला कट करायचं नाही. आता हे दोन्ही पार्ट मी म्हणजे पाठीमागलचा आणि पुढचा शोल्डर आणि मोंढा कट करून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे कट केलेलं आहे. आता हे आपण काय करणार आहेत, साईडला ठेवणार आहेत. म्हणजे आपण हे पाठीमागलचा गळ्याचा आकार किंवा उंची जी आहे ती व्यवस्थित असं मोजून घेणार आहेत. आपल्याला पाठीमागे उंची किती पाहिजे, साडेतेरा प्लस एक इंच, साडेचौदाची उंची पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला पाठीमागलच्या गळ्याची उंची आहे आपली दहा. त्यानंतर गळा रुंदी जी आहे ती घेतलेली आहे आपण सव्वा दोन, सव्वा दोन वर मार्किंग केलेले आहे. तसंच आपण या साईडने पण सव्वा दोन वर मार्किंग करणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथे हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता इथे हा आपण बॉक्स तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण हा बॉक्स तयार केलेला आहे. इथे तुम्हाला गळ्याचा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे अशा रीतीने. त्यानंतर आपल्याला हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो पण आपल्याला कट करून टाकायचा आहे अर्धा इंच, म्हणजे आपलं परफेक्ट पाठीमागलचा जो भाग आहे तो कट होणार आहे. या पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे पाच इंच इथं घ्यायचा आहे. त्यानंतर या साईडने अर्धा इंच, या साईडने अर्धा इंच आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला चार इंच. अशा रीतीने आपण हे उभा टक्स आणि आडवा टक्स पण घेतलेला आहे, पाहू शकता. तर इथं लिहायचं आहे आपल्याला आडवा टक्स पाच इंच, उभा टक्स किती घ्यायचा आहे चार इंच, पूर्ण तयार उंची किती घेतलेली आहे आपण साडेतेरा प्लस एक बरोबर साडेचौदा. कटोरी कटोरी ब्लाऊज पाठीचा भाग अडतीस साईज, इथं आहे आपला मोंढा, इथं आहे आपलं शोल्डर, पाठीचा गळा किती आहे आपला दहा इंच. अशा पद्धतीने हे मार्किंग केलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं पुढचा पार्ट आणि पाठीमागलचा पार्ट जो आहे तो मी कट करून घेत आहे. तर व्यवस्थित असं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व पार्ट जे आहे ते कट केलेले आहेत. आता आपल्याला छोटी कटोरी जी आहे याच्यापासून आपल्याला मोठी कटोरी करायची आहे आणि बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. हे साईडला ठेवून देणार आहे. आपल्याला कटोरी आणि बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता इथे मी ही हा पेपर घेतलेला आहे. बंद बाजू आपल्याकडच्या साईडने ठेवायची आहे. पाहू शकतात अशा पद्धतीने आपल्याला हे बंद बाजू जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला बंद बाजूकडून इथे जी आपण लांबी टाकलेली आहे ती टाकून घ्यायची आहे. आपली लांबी किती आहे पाच इंच.
पाच मध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक इंच ऍड करायचं आहे. तर टोटल आपल्याला सहाची लांबी घ्यायची आहे. छातीचा चौथा भाग किती आहे आपला साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे. तर आपल्याला दहाची लांब घडी जी आहे ती घ्यायची आहे. या साईडने पण आपल्याला दहाची घडी घ्यायची आहे. तसंच आपल्याला इथूनही सहावर मार्किंग करायचं आहे. अशा रीतीने आपण हे व्यवस्थित असं मार्किंग करून घेत आहेत. हा बॉक्स तयार करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथूनही या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स तयार करायचा आहे. आता हे दहा आहे, दहाचा आपल्याला मध्य काढायचा आहे साडेनऊ. साडेनऊ मध्ये आपल्याला कॅप हाईट जी आहे ती घ्यायची आहे पावणे तीन. इथूनही आपल्याला पावणे तीनची कॅप हाईट घ्यायची आहे. त्यानंतर इथे मार्किंग केलेलं जे आहे दोन इंचावर आपल्याला शिलाईसाठी एक्स्ट्रा घ्यायचा आहे. दंड आहे आपला इथं घेतलेला आहे मी सहा, तुमचा साडेसहा असेल तर तुम्ही साडेसहा पण घेऊ शकता. तर अशा पद्धतीने शक्यतो साडेसहाचाच दंड असतो, पण कमी असेल तर तुम्ही सहाचा पण घेऊ शकता, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला किती पाहिजे ती. त्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे, याचे तीन भाग करायचे आहेत आपल्याला, याचे तीन भाग करायचे आहेत. एकला एक रेषा कमी, एकला एक रेषा कमी, अशा पद्धतीने हे तीन भाग मी करून घेतलेले आहेत. आता आपण याला काय करणार आहे, पाठीमागलचा मोंड्याचा आकार जो आहे तो देऊन घेणार आहेत अशा रीतीने. त्यानंतर आपल्याला पुढचा जो आकार आहे फिश आकार म्हणतात याला, तो पण आपण अशा रीतीने करून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे दोन इंचाचा जो भाग आहे तो इथं जॉईन करायचा आहे आणि इथला भाग आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. अशा पद्धतीने हे सर्व मापे आपण आखून घेतलेले आहेत. आता इथं आपण लांबी किती घेतलेली आहे, पाच प्लस एक बरोबर सहा. पूर्ण बाही घडी किती घेतलेली आहे आपण, साडेनऊ प्लस अर्धा बरोबर दहा. दंड घेतलेला आहे आपण साडेसहा प्लस दोन बरोबर साडेआठ. इथं आहे दोन इंच. त्याच्यानंतर आपण कॅप हाईट घेतलेले आहे. कॅप हाईट किती घेतलेले आहे आपण, पावणे तीन. अशा रीतीने हे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित असं कट करून घेणार आहेत. अगोदर आपण पाठीमागलचा जो भाग असतो तो कट करणार आहेत. अशा रीतीने आपण हे पाठीमागलचा जो भाग आहे तो कट करून घेतलेला आहे.
हां हां नमस्कार. बोला की. हां
त्यानंतर ओपन बाही करायची आहे.
हा मॅडम, माझ्याकडे दोन दिवस झाला आहे. संपलं संपलं, मी ह्याच्यात टाकतो रिचार्ज. हां.
दोन दिवसांनी करतो आता ह्याचं
हे पहा, अशा पद्धतीने आपण हे मार्किंग केलेलं जे आहे ते आखून घेतलेलं आहे. हे आपल्याला आता साईडला ठेवायचं आहे आणि आपल्याला आता कटोरी फक्त घ्यायची राहिलेली आहे.
नाही नाही, दोन दोन माणसाला पेपर आहेत ना. दोनशे दोन हजार तुम्ही तुमच्या गाडी जर का सोडा.
आता आपण ही कटोरी जी आहे ते अशा पद्धतीने आपण इथे ठेवून घेणार आहे. तर अशा रीतीने आपल्याला कटोरी जी आहे ती क्रॉसमध्ये ठेवायची आहे. तर हे पहा, तुम्हाला इथं कटोरी दिसत असेल पहा, या पद्धतीने आपल्याला इथे क्रॉसमध्ये ठेवायचे आहे. सरळ भाग जे आहे त्या साईडने ठेवायचे आहे. तर आपण हे तुम्हाला व्यवस्थित असं दिसण्यासाठी हे पहा, या साईडने आपण सरळमध्ये ठेवणार, ही भाग आपला सरळ आहे, इथे क्रॉसमध्ये ठेवायचा आहे. खालच्या साईडने आपल्याला दीड इंच अंतर टेपच्या साहाय्याने सोडून द्यायचं आहे. अशा रीतीने आपण हे दीड इंच अंतर सोडणार आहेत आणि ही आहे अशी कटोरी आपल्याला ही आखून घ्यायची आहे. पाहू शकतात ही कटोरी आपण काय केलेली आहे, आहे आहे अशी उतरवून घेतलेली आहे. हे पहा, आहे अशी उतरवून घेतलेली आहे. आता इथं दीड इंच अंतर सोडलेलं आहे तर आपल्याला या साईडने पण दीड इंच अंतर सरळमध्ये सोडायचं आहे. इथे सरळमध्ये हे पण अंतर आपण सोडलेलं आहे, इथंही सोडलेलं आहे. आता इथं वर थोडं अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, या साईडने अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तसंच आपल्याला हे पावणे सहाची कटोरी आहे तयार, तर ते आपल्याला मध्य काढायचं आहे. तीनला एक रेषा कमी इथं पॉइंट करायचा आहे आणि आपल्याला खालच्या साईडने दीड इंच अंतर व्यवस्थित असं घ्यायचं आहे. इकडच्या साईडने आपल्याला शिलाई मार्जिनसाठी कटोरी जॉईन करण्यासाठी जो कपडा लागतो तो घ्यायचा आहे आपल्याला आणि इथला पॉइंट जो आहे तिथे जॉईन करायचा आहे. हे पहा, अशा रीतीने हे जॉईन केलेलं आहे. आता हा पॉइंट आपल्याला इथे जॉईन करायचा आहे आणि या साईडचा पण पॉइंट जो आहे तो पण आपल्याला इथे जॉईन करायचा आहे. अशा रीतीने आता इथून आपल्याला साडेचार वर इथं मार्किंग करायचे आहे आणि हा कटोरीचा जो आकार आहे तो आपल्याला अशा रीतीने देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता, हे पहा, आता आपण इथं काय करणार आहे, दीड इंच आपल्याला इथं घ्यायचा आहे, दीड इंच आपल्याला इथं घ्यायचा आहे आणि उभा टक्स घ्यायचा आहे आपल्याला सव्वा तीन इंचाचा. अशा पद्धतीने आपण हे कटोरी जी आहे ती कट करून घेतलेली आहे, म्हणजे आखून घेतलेले आहे. एकला एक रेषा कमी आहे इथे पॉइंट करायचा आहे आणि या साईडने पण एकला एक रेषा कमी आहे इथे पॉइंट करायचा आहे. मग आपल्याला इथं शिलाईसाठी जितका कपडा लागत असतो तोच घ्यायचा आहे आपल्याला, जास्त कपडा आपल्याला घ्यायची गरज लागत नाही. इथे पहा, इथं मी या पद्धतीने इथे अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, तर आपली ही किती साईजची आहे कटोरी, अडोतीस साईजची कटोरी आहे. आता हे मी कट करून घेत आहे.
करायला दिलं का? कोपऱ्याला एक पार मागं काढ. माझं कोपऱ्यात एक पार.
तर हे पहा, अशा पद्धतीने आपली ही कटोरी कट झालेली आहे.
राहू दे बामणा द्यायचं.
हे पहा, आता काय करायचं आहे आपल्याला, हा साईड पीस घ्यायचा आहे. साईड पीसला अशी कटोरी अटॅच करून पाहायची आहे. अर्धा इंच फक्त आपल्याला खालच्या साईडने कटोरी पाहिजे आहे. मग इथं तुमची कटोरी जास्त असेल तर इथं काय करायचं आहे आपल्याला, इथून आपल्याला कटोरीचा आकार जो आहे तो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपली कटोरी ही व्यवस्थित अशी डीपमध्ये गळा येतो, जास्त तुम्हाला नंतरच्या साईडने कट करायची गरज नाही. हे पहा, अगदी परफेक्ट तुमची कटोरी इथं जॉईंट होणार आहे. अशा रीतीने आपण हा अडोतीस साईजचा पूर्ण पेपर कटिंग जे आहे ती पाहिलेला आहे. पाहू शकतात कटोरीचा आकार खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे, इथून एक वर मार्किंग करायची आणि हा पॉइंट आणि आपला हा पॉइंट जो आहे तो परफेक्ट आलेला आहे का हे चेक करायचं, तर तुमची कटोरीचा आकार जो आहे तो अगदी परफेक्ट बसणार आहे. तर या पद्धतीने आपण हा अठ्ठावीस साईजचा सॉरी अडोतीस साईजचा पूर्ण पेपर कटिंग जे आहे ती पाहिलेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही पेपर कटिंग आवडली असेल तर नक्की कमेंटद्वारे काही आवडलेली आहे म्हणून सांगू शकतात, किंवा तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट आले असेल, प्रश्न विचारायचा असेल तर तुम्ही विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. चला तर मैत्रिणींनो, भेटूत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.